वावे karjat बिंजोडच्या गुलालच्या मानकरी, आपलं देखील हार्दिक अभिनंदन. गाडी आली बघा हो, समोरच्या प्रेक्षक सावध जितो मेरा.
गाडी आली बघा, पाहिजे लक्ष द्या समोर. सुंदर गाडी पळते, बटरची गाडी अतिशय सुंदर.
आणि बटरने बाजी मारली.
सुंदर गाडी पाहिली श्री कांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत खडावकरांचा बटर पाहिला. आजच्या मैदानात बिंजोरचे गोलाचे मानकरी खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत खडावकरांचा बटर.
अभिनंदन, श्री कांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव कर्जतकरांचा बटर.
हार्दिक अभिनंदन.
अर्जुन लक्ष्मण वाल,
हा कृपया 6:30 वाजून गेले.
बटर बिंजोडच्या गुलालचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन.
आणि बघा कोटिंबे विरुद्ध कोंडिवडे हिशर काही करण्यास रद्द झाले. अभिनंदन खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत खडाव यांचा बटर पाहिला, त्याबद्दल समालोचन करण्यासाठी 1000चं बक्षीस धन्यवाद. ड्रायव्हरसाठी 1000चं बक्षीस आले आणि बटरने आज गुलाल घेतला. बिंजोरचे गोलाचे मानकरी. आणि अभिनंदन रुपेश शेठ कदम चोची.
आणि बघा बिंजोरच्या गुलालचे मानकरी हिंदवी एंटरप्राइजेस बाजीराव सरकार कोशाने.